लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये सध्या एका अफवेला मोठं पेव फुटलेलं आहे. धामोरी ते शिरवाडे रस्त्यावरील नदीजवळ एका वाहन चालकाला भूतानं बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या घटनेसंदर्भातील काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये चांगलीच भीती निर्माण झाली आहे. दरम्यान हा सर्व प्रकार बनावट असून त्यात काहीही तथ्य नसल्याचं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं स्पष्ट म्हणणं आहे. तसंच गावकऱ्यांनी हा केवळ खोडसाळपणा केला असल्याचं देखील बोललं जात आहे. धामोरी ते शिरवाडे रस्त्यावर असलेल्या पुलानजीक एका वाहन चालकाला स्त्रीची आकृती दिसली. वाहन चालकानं शूटिंग आणि काही फोटो काढले, मात्र त्या आकृतीनं रूप बदलून नंतर वाहन चालकाला बेदम चोप दिला. अशा स्वरूपाचे मेसेज फोटो आणि व्हिडिओसह सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अशा घटना मुद्दाम व्हायरल केल्या जातात. जगात भूत अस्तित्वात नाही, भीती केवळ मनात असते, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे यांनी केलेले आहे. महाराष्ट्र न्यूजचे कार्यकर्ते अमावस्येच्या रात्री घटनास्थळी जाऊन थांबतील, जेणेकरून नागरिकांच्या मनातील भूताविषयी असलेली भीती जाण्यास मदत होईल, तसेच या प्रकरणाचा फोलपणा लक्षात येईल. भूताबद्दलचे गैरसमज दूर व्हावेत यासाठी धामोरी गावातील अंधश्रद्धा निर्मूलन कार्यकर्ते नागरिकांसाठी प्रबोधनाचा जाहीर कार्यक्रम घेणार असल्याचं देखील यावेळी कृष्णा चांदगुडे यांनी सांगितलेलं आहे.
नाशिक जिल्ह्यात सोशल मीडियामध्ये एक भूताचा व्हिडिओ व्हायरल होत आहेत. भूताने वाहन चालकाला मारलं अशी तो व्हिडिओ आहे. अ, हा व्हिडिओ एडिट केलेला आहे, त्याच्यामुळे लोकांनी घाबरून जाऊ नये, अफवावर विश्वास ठेवू नये. लोकांच्या मनातील भूताची भीती निघून जाण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सदर जागी अमावस्येच्या दिवशी राहून दाखवणार आहेत व त्या ठिकाणी प्रबोधनाचा कार्यक्रमही घेणार आहेत. तरी लोकांनी अशा अफवावर विश्वास ठेवू नये.
अझर कादरी, nashik news, Niphad.